तर मित्रांनो, जाऊ गेली आंघोळीला, तर माझं साहित्य किती काढून पीठ मी कुठं ठेवायचं असं होतंय हो.
ए, ए, सर बाजू तू. सर, सर, सर तू, तू सर. तुम्ही नखरा करा ना भाऊची गुच्चीत करेल नका. काय? मी आंघोळीला गेली की लगेच तू कुलपावशी येते रे.
जा की, बिना आंघोळीची पडते काय तर?
मी हे आता हिथनं हलतच नाही. हा.
आंघोळच करू तू
तुम्ही कशी उघडते मला हे बघायला. उघड आता, उघड तुम्ही. उघड, मी बी हलत नाही, आंघोळच करत नाही. काय येण्याला पारशी नाही. हा.
आम्ही हाटल्यात आणून खाणार.
हा, खाना मग. इथं कशाला कुलपाला येत आहे सगळे?
हा. ए राहत, स्वयंपाकच करू नकोस, स्वयंपाकच करू नको, स्वयंपाकच करू नको, स्वयंपाकच करू नको, राहू दे,
हा, कर मग स्वयंपाक. मी बी इथं काय करून देत? मी बी हलत. मी बी तुम्हाला काय करून देत नाही बसा मी.
अगं गुन्ह्या गोविंदा राहिलं, तुला बी खाऊ देतो आम्ही, तू बी आम्हाला खाऊ द्यायचं नाही.
आ, आ.
हा, स्वतः नुसतं कब्जा कमवतीस का?
मग तेवढंच येतं मला, तेवढंच येतं मला.
हा, तेवढंच येतं मला. आंघोळ केलेली बाई बाथरूम पळत आली माघारी.
मग भीती काय तुला मी हलतच नाही मी इथनं आज.
राहू दे, करायचं नाही, राहू दे. ये ये आपले मागे निवांत हॉलमध्ये बसू आपण बी.
तो कुठं खाल्लंय नुसतं हिनं.
राहू दे, आपण तरी काय करायचं नाही.
आणि तिला वाटतं काय तिला आज नाही उद्या तिच्यासारखं होईल होय.
ए जायला का नाही आंघोळीला?
हा, पारशी बसायची का तिला?
हा जाते म्हणा, मनान जाते, कुठं जाते या?
तू उठते का नाही तिथनं?
उठतच नाही मी. उठतच नाही मी. पण मी तू काय बी कर. नाही ना, काल तर मला उपाशी मारलं, पाणी नाही यायला मला. इडीला पिऊन आली एकदा. पण आता तुला कशी उघडून देईल मी?
ये जा की.
नाही ना, उघडून देईल नाही मी.
हा, ये जा की पिऊन, पिऊन ये जा, पिऊन ये जा की पाणी.
हा, नाही ना, तू ये की पिऊन जा. पिऊन ये. नाही हाटल्यात का?
तू आमची ह्याच्या परीस तू ह्याच्या परीस आमची अवस्था बेकार केली.
नाही नाही, हाटल्यात का की तुझा नवरा म्हणतोय? नाही नाही, तुझा नवरा म्हणतोय ना हाटल्यात नेतोय.
ए ए काला करू नको बघ.
तर जा ना मग हाटेला तू.
तिने ह्याच्या परीस अवस्था बेकार केली आपली. नाटकं करते या.
करू जा.
काय घसा तोडायची काय गरज आहे का हे सगळं?
तुझा नवऱ्यापाशी लय पैसा आहे बघ, असा पैसा आहे हातात, त्यामुळे तुझा नवरा येईल हाटेलात घेऊन तुला.
तिच्या संग वरडून रागात आठवायची काय गरज आहे का? जाते का नाही?
जातच नाही मी.
ती एकटीसाठी सगळ्याला उपाशी मारणार, लेकरं बाळासनी सुद्धा.
जाते आहे 100%.
हा,
हा
हा, लेकरं बाळासनी पण उपाशी मारणार ती.
त्याशिवाय चिरतच नाही कोणाची. लेकरं बाळाची ना
ए
कधी करून करायचं तर ठावच नाही हिला.
बघायच मला मी.
ए हॉटेलला जेवायचं आपण.
नाही नाही नाही, हा, हाटेला जावा, हाटेला जावा.
तू भिली काय? मी असताना तू भिली कशाला?
नाही नाही, जपून न्या गाडी आहे इथं, चालेल.
यायला त्याच्या.
आणि पळा पळा गाडीवर जावा दोघं. दोघं जावा नवरा बायको. पोरी तर पोचत लागली गाडीवर.
आम्ही चार पाटा करू.
हा, चार हेलपाटे करणारी.
तुझ्यामुळे काय उपास ठेवू काय आमची लेकरं आहे का?
होय, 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 होय. चार हेलपाटे करणारी बाकी.
तुझ्यामुळे उपास ठेवू काय?
ए मित्राची गाडी बोलवून घेऊ आपण, त्याला काय एवढी.
होय, मित्राची गाडी आहे इथं. कोण तुमच्या मागं आहे ह्याच्यावर पडायला.
कुठं आजकाल आपल्याला तर लय खायला लागायचं. सवासणीचा महिना आहे. मग अशी त्या ताई आल्या, त्यांनी सांगितलंय सवासणीला लेकरं बाळ सगळे घेऊन ये म्हणून जेवाय.
हा काय टेन्शन नाही.
हा, अगं टेन्शन नाही मग कशाला दारात चालली होती?
काय लागायचंय जेवायला?
कुलूप उघडे कशाला लागली होती बाहेर?
हा? नाही नाही, तुला भूक नाही तर मग कपाट काय मग ही का उघडते?
लेकरांनी त्यात केळं ठेवलं, ती काढायची तुम्हाला खायला.
हा मग नाही, दे इकडे चावी, मी काढून देते।
नाही नाही, आम्ही आणली, तू मालकीण होतीस काय?
आणि मी चावी काढून देते। हा, मग जा तिकडे।
आ रुपया खर्चाचा माहित आहे का तू?
नाही नाही, तुला वाटतं दुसरी कशी चावी नको?
होय का?
हा, तू एकटी मालकी नव्हती का?
मी एकटीच मालकी नाही, एकटीनं काम केलं म्हणजे एकटीच मालकी नाही.
एकटी मालकी नव्हती का? हा, एकटीने काम केलं।
हा, कधी एकदा पण उचलले का? इट उचलली नाही का?
का बरं उचलू नये? का बरं उचलू?
का बरं तू मग का बरं येतेस तू तिथं?
का रस्त्याने पैसे भेटतात आम्हाला?
तू का बरं येतेस मग तिथं?
हा, येणार नाही मी।
हा, तुझा काय संबंध आहे यायचा?
मी मी मालकी नाही म्हणून घरात येणार नाही। हा हा, येणार भेटी ना तुला मी भेट नाही कुणा बापाला मी इथनं हालतच नाही मी।
हा, येणार. हालत नाही ती, आपोआपच दरवाजा उघडायचा आहे तुला.
हा,
आणि ती कुलूप असं आहे की दगडान निघणारच नाही ती कुलूप.
नाही निघू दे. मी दगडात फोडत बी नाही।
दगडानं आपटून आपटून बसली ती काल.
अगं, मी दगडानं फोडत बी नाही। नाही नाही, मी दगडानं फोडत बी नाही। मी आपली बी जिरवली, दुसऱ्याची बी जिरवाई मला बी येतं।
आमची जिरत नाही.
हा हा, जिरत नाही तर मग कशाला उभा राहिले?
माझ्यासोबत अख्खं कुटुंब आहे, अख्खं कुटुंब आहे माझ्यासोबत, त्यामुळे माझी जिरत नाही.
नाही नाही। हा. होय, म्हणून तर उड्या मारते।
हा, नवरा हाय, दीर हाय, लेकर आहे ती, मला काय गरज नाही तुझी.
अख्खा कुटुंब मुठीत घेतलं म्हणून तर उड्या मारते। हा, मुठीत घेतलं म्हणून तर उड्या मारते।
हा, तुला कसं समजायचं तसं समज.
नवऱ्याला मुठीत घेतलाय, दिराला मुठीत घेतलाय।
तू उपारती विचारायची तर डोक्यात उपारतीच घेणार, उपारतेच येणार ती टकोरीत, उपारते विचारायची ती.
ए ए राव, चल तिकडं, चल तिकडं, ए चल माग बसू का ती येणार लागते.
मुठीत घेतलं आणि काय केलं?
नाही नाही, तुला सरळ विचारायचंय, मला माहिती आहे की नाही।
हा,
नाही, सरळ विचारायचं असलं तर दरवाजा उघडून पातळी माझ्यासमोर तू कडक खाल्ला असतं। बेहून लपून चपून करते हा।
काय पण
उचल उचल उचल, निघाला तुला चावी का
काय हा
चावी,
बाई? भीती आहे, भीती मला।
काय काय पडलं शावी?
चावीचा कसा तुटला
हा,
नीट ठेव की.
ते बे फरशीवर निघायचं नाही. तू काय बी करते, निघत नाही. आपट तर ते फुटत बी नाही दरवाजा बी निघत.
मी आपण नाही फोडल दरवाजा फुटल, काय मला घेणं देणं? मी आता पैसा दिलाय का?
फोड. पैसा दिला नाही त्यामुळे तुला किंमत नाही कशाची.
हा.
पारुशी राहा पारुशी,
त्यासाठी कष्ट करायचं.
नाही, तुला किंमत आहे तर त्यामुळे तर तुला नखरं पारशी राहिला तुम्हाला काय घेणं नाही माझं।
पारुशी राहा पारुशी. जायला जाशील का नाही?
नाही, जातच नाही मी,
ए ए जाशील का नाही एकदा तरी?
आवा तिचा स्टॅमिना माहिती आहे किती उशीर बसणार आहे ती.
नाही मी।
काल बी असंच केलं तिनं.
मग काय अर्धा तास बसेल आणि जाईल. चला
पुन्हा गेली सवासणीला जेवाय. पुन्हा मीच मालकी, मी आली आधी तिच्या जाऊन.
आता काय करतो सांगतो, चूल पेटवाय राहू दे, कुलूप काढून भावाला येऊ दे, तिला वडून साईडला आत शिरण, आत स्वयंपाक कर गॅसवर.
तिला ह्या हॉलमध्ये कोंडायला होती भाऊजीला.
हां भावाला येऊ दे, तिला वडून ही करू,
बंद कर की.
वडून तिला आत आतलं कडी लावून आतलं स्वयंपाक करत बस. किती 2-4
मी चुलीवर करते स्वयंपाक, मला बी गॅस उडवायचा नाही. मी चुलीवर करते, मग मला साहित्य बाहेर आणायचंय.
होय, गॅसवर स्वयंपाक करूनच जा बाबा, नाही त्या चांगलं बोलायला मी बी।
अगं, करून दावा मी तुला आता दावी करून, पण मला सवासणी घालायचं मला टिकवायचा पैसा.
हा, दाख मग, अगं येडी काय? नाही, नाही, मला. नाही, नाही, किराणा मंत्री बाई म्हणते या.
हा, पैसा टिकवायचा मला.
कुठनं दूध येतोय? कधी दूध दूध घालवायचंय?
पाऊस बिऊस उघडलाय.
येईल येईल की दुधाला गेला येईल की आता.
हा, म्हणून तर बघताय, आहे का नाही दोघं दोघं? मी भेट नाही, नवऱ्याला सकट भेट नाही मी.
बघा, ह्याच्यावरच कळतं उपार्ट विचार किती आहे तिचं.
हा, का बरं भेव? हा, लय हा, नाही देणार.
नवऱ्याला भेट नाही. काल उपवास कशाला धरला होता नवऱ्यासाठी?
नाही, नाही, नवऱ्याला काय की माझ्यासाठी केलं की नवऱ्याला भेऊ मी.
होय, नवऱ्यासाठी काल उपवास धरला, नवऱ्याच्या ताटातलं घेऊन खाल्लं तिनं.
हा.
वट पौर्णिमेचा उपवास धरती.
पोटासाठी इसकावून पळते मी,
पळू दे, तुम्हाला काय ज्ञान देणार?
पोटासाठी इसकावून खाती मी.
खाणारला भीती काय? नाही, नाही, तुमच्याकडे पैसा आहे.
अगं काय तू, अगं
अहो, पैसा आहे तरी म्हणताय नुसतं मोठ्या म्हणता हॉटेलला ने. आणि आता म्हणताय गॅसवर स्वयंपाक कर.
आला घ्या, आला घ्या.
किती ऐकताय, हा?
ए आलाय आबा, आला तळ्यावर, तो दिसायला लागलाय तो तळ्यावर आबा आला या. येतंय तोपर्यंत येतंय. आले आले त्याला वळाय सांगतो.
वडू दे की. काठीच घेऊन बसते मी बी आता.
नवऱ्याला घालती काठी ना.
नवऱ्याला घालणार, नवऱ्याला काय सोडते काय मी?
कुठं काटे कडू गावची
आणि तू राहे मग आमच्या हातातनं.
काठी थोडा काही दिसत नाही.
ना ना त्याच्या
ना. पण हिच्या अंगात गरमी किती म्हणा, एकटी आहे तर किती दादागिरी करते होय सगळ्यांवर.
नव मग मग
हा, मी एकटे म्हणून काय तुम्हाला भेट काय मी?
तुम्हाला अगं तुम्हाला
अगं, मी एकटे सगळ्या घराला उरून पुरून आहे.
हा, उरून पुरून आहे.
कळलं का?
आमच्या तिघाच्या हातात राहणार बी नाही मग तो.
ती कधी नमत घेणार आहे का कधी? आ, त्याचं बी नाही कुलूप काढत. त्याला काय बघती जोखून? आ, त्याचं बी काढत नाही.
त्याचं कुलूप बघितलं का? हाय का?
आणि तुझ्या चावी बी हातात लागू देत नाही.
नको लागू दे. चाव्या कमराला घेईन आणि गळ्यात घाल आता. डावा मान वाचला का गळ्यात?
ए आबा, तिला वडून काढतात ना, वडून काढ तिला त्यातनं. गाडी लावते तर गाडी लावते तर राहू दे, राहू देत गाडी.
टॅबलेट घ्यायचं तर.
तिला वडून काढाय, कुलूप काढायचा या, तिला वडून काढा. हां जा फोन मी चल.
माझी चावी गेलीच कोण?
नाही ती आहे तो मी आहे जर लागतो.
भाऊजी या इकडे, टॅबलेट घ्यायचं, लेकरं भुकेली ती. केळा द्यायची लेकरासनी खायला आपली.
नाही नाही नाही, नाही, लेकरं भुकेली का तू भुकेली? नाही नाही, तू भुकेली काय?
ए
तो काय संबंध आहे गं कुलपाला हात लावायचा?
तुम्ही बाजूला.
ए
कशी येऊ या?
तुम्ही हात लावायचा नाही.
वड वाढ तिला.
तुम्ही हात लावता नाही. हा, हा, मी ए, पुण्य, सोड.
तुला बी खायला चल.
नाही, मला खायचंच नाही, मला खायचंच नाही,
चावी माझ्याकडे दे. ए चावी माझ्याकडे दे. दोघी जण वडा.
तुला बी तेलाचं
चावी चावी माझ्याकडे दे.
मला खायचंच नाही. हा, मला खायचंच नाही.
चावी माझ्याकडे दे.
तुला बी तेलाचं मटाचं.
भाऊजी धरा तिला, भाऊजी धरा.
हा, वडा वडा वडा. ए धरा, ए धरा, वडा वडा दिला नुसतं. मी कुलूप करून आत होतो. वडा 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 वडा. हॉलमध्ये नाही, हॉलमध्ये नाही, नाही हॉल तिकडे तिकडे नाही, नाही हॉल.
तेला मिठाच्या डबं कुत्रा दूध.
ए परम परम आचा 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 पण आचा पण तिकडे लाव, कडे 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 लाव का आता बस बोंबलत तशीच बस.
पुण्य,
तुला बी तेलाचं मिठाचं.